नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मासेमारी करायला. तर आज आपल्यासोबत आहे यश आणि बघू शकता आपण दोन खांदे आणलेले आहेत, हा एक आणि तो एक. आणि आता बघूया आपण इथं काशा खडकाजवळ आलेलो आहे आणि आता काशा खडकाजवळ आपण पूर्ण राऊंड टाकणार आहोत. आणि आता राऊंड टाकल्यावर नंतर थोडा थांबू आणि नंतर परत उचलू. तर बघूया आपल्याला आज किती मच्छी भेटतंय. काय यश, भेटेल ना आपल्या मच्छी?
भेटल भेटल, शंभर टक्के भेटल.
तर यश बोलते आपल्याला शंभर टक्के मासली भेटेल. तर चला बघूया, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आपण आहे काशा खडकाजवळ आणि आता इथनं खांदा उडवायला आपण चालू करणार आहोत. तर चला बघूया आपल्याला खांद्याला किती मच्छी भेटते. आता आमचा खांदा टाकून झालेला आहे आणि आता आमचा नाश्ता टाइम चालू आहे. नाश्ता टाइम म्हणजे सगळा लेस वगैरे आणला खायला. आता बघूया किती वेळ थांबायचा आहे आपल्याला.
दोन तास.
दोन तास, दोन तासांनी वाढायचा. तर बघूया आपण दोन तास थांबू आणि दोन तास वडायला चालू करू. बघूया आपल्याला काय भेटते. आपला ब्रेक टाइम झालेला आहे आणि आता चालू आहे म्हणजे आपण खांदा खेचायला. आणि आता बघू शकता आपल्याला काय भेटते काय भेटते ते सगळं दाखवू तुम्हाला व्हिडिओ लास्ट पर्यंत राहा. तर यश बोलते काय व्हिडिओ चालू कर पटकन, आता आपल्याला रास मावरा येणार आहे. बघू शकता मी यश कशी बोट फंजवत चालवलं आहे, फुल फास्ट चालू आहे. आणि आता बघूया आपल्याला कधी मावरा भेटतंय. लास्ट पर्यंत तुम्हाला दाखवते कधी मावरा भेटते. मित्रांनो आता खांदा वडायला घेतला आणि पहिल्याच घासाला आपल्याला शिंगाली लागलेली आहे. बघू शकता तुम्ही आता मित्र आपला शिंगाली काढत आहे.
आमची पहिलीच बोनी झालेली आहे, शिंगालीने पहिलेच गलावर
बोनी झाली बोनी. चला जसं जसं मावरा येतं तसं तसं तुम्हाला दाखवत राहील, तर तो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला
एक तांबूस
हम्म मित्रांनो आता एवढा खांदा खेचून झाला, अर्ध्यापेक्षा जास्त खांदा खेचून झालाय, पण आपल्याला काय लागलाय नाही. म्हणजे एक शिंगाली लागले पहिला, त्याच्यानंतर हेसायला लागली आहे, पण अजून पण काय लागलाय नाही. यश पण कंटाळलेला आहे, फुल फुल कंटाळला यश. गल खेचून खेचून यश बोलते गल इथं टाकून जाऊ चल बोलते, कंटाळलाय फुल यश. कायच मावरा नाही इथं पण. तर बघूया अजून आपल्याला ह्यो अर्धा खांदा आहे अजून आणि अजून एक पुढे एक खांदा आहे. बघूया पुढचे दोन खांद्यांत काय येते काय. आता काहीतरी आला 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 एकरू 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 घे, नीट घे नीट घे नीट घे.
आला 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 आला
मित्रांनो व्लॉग चालू केला नाही, एकरू आलेला आहे. बघू शकता यशच्या तोंडावर किती खुशी आहे. यश खुश एकदम. यश कसा वाटला आला तर?
झक्कास. एकदम बोले तर कडक.
तर मित्रांनो आपला अर्धा खांदा म्हणजे अर्ध्याच्या पेक्षा जास्त खांदा खेचून झालेला आहे आणि आता यश बोलते काहीतरी मावरा आहे. बघूयात आपल्याला काय मावरा भेटतात याच्यात. हे गेलं काय मावरा आहे ते समजेल आपल्याला.
कडक.
हाय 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 एकरू
एकरू एकरू एकरू आहे, बारीक आहे.
काय आहे? हे वेगळंच मस्त आहे.
नाही रे एकरूच आहे पण बारका आहे.
नाही रे एकरू वेगळा माझा आहे.
एकरू एकरू आहे पण बारीक आहे. नंतर बघू की चला आपण.
नवीन आफ्रिकन एकरू आलेला आहे.
<laughs> आफ्रिकन हेकरू आलाय बोलते. यश बोलते आफ्रिकन हेकरू आलाय. बघू आता काय आहे ते. बघू शकतो तुम्ही आता हेकरू लागलेला तो बारकाच आहे आणि एक आहे तो आपल्या तिकडे आहे, तो तुम्हाला दाखवतो नंतर. सर्व खेचून झाल्यावर गल. आता एक तिकडे एक गल आहे आपल्या. तर मित्रांनो आपण आता बघू शकता तिकडचा गल खेचून झाला आहे कांदा आणि आता इकडे आलो आहे काशाच्या आयशी जवळ आणि दुसरा कांदा खेचायला चालू केला आहे. चला तर मित्रांनो आता दुसरा कांदा खेचून चालू आहे ना आणि अजून अर्धा पण नाही झाला आहे, पण यश बोलते आता मावरा आहे. बघूया आता मावरा काय आहे तो.
एकरू एकरू
एकरू आहे, एकरू एकरू
येतो.
आले, एकरू आले, तीन एकरू झालेत. बघूया आपल्याला लास्टपर्यंत किती भेटतात ते. मित्रांनो यश आपला बघा हेकरू काढत आहे, गावरीन फसलाय गल.
ए शात नाही गलपण तो राहत नाही नीट. निघला.
आणि बघू शकता तुम्ही गल कसा काढला यशने आपल्या. आता अजून बराच कांदा खेचायचा आहे, दाखवतो तुम्हाला लास्टपर्यंत कधी भेटते तो. म्हणजे बघू शकता कसा आहे, मस्त साईज आहे. पहिला भेटलेलं तर अजून मोठी साईज आहे. तर बघूया लास्टपर्यंत आपल्याला किती मावरा भेटतंय. चला बघूया आपल्याला आता काय भेटतंय. यश काय काय हाय हाय मोठा आहे काय?
हाय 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 या बघ
हाय शिंगाली लागली, शिंगाली
आता पाटलाच ना सोडलं.
पहिली लागली, पहिली लागली आणि ही दुसरी नाही.
हा
पहिली ते गालाला पहिलाच लागली आणि एक गालाला मधीन लागले. हा अजून रास आहे म्हणजे अजून हात आपल्याला पंचवीस तीस गल हात. बघा पंचवीस तीस गलान येईल काहीतरी. तर मित्रांनो आपला यश बघू शकता शिंगाली काढत आहे आता. कारण गल तरी काय घुसला आहे.
हे तेच सांगते गल्ला येत नव्हता. आला आला निघली वकवली.
<laughs> आमचे खांदा खेचून झालेले आहेत आणि यश बघू शकता इथं आता होडी चालवायला घेतलंय. आणि मावरा बघतो, तुम्हाला दाखवतो किती भेटलाय बघा. एक दोन एक किलोचा एकरू आहे, एक दोन किलोचा आहे एकरू आणि एक एक किलोचा आहे, मग अर्धा किलोचा आहे आणि दोन शिंगाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला तीन तासाचा मावरा आहे ह्यो आणि तीन तासाच्या मावऱ्यात आपल्याला एवढा भेटलाय. तर आता कधी येवाचा?
आता दोन दिवसानंतर.
दोन दिवसानंतर. आता पहिला कारल्याला जाणार आहो आम्ही सोमवारी. यश येशील काय?
चार पाच पोरी बघायला लावायला लागेल ना आता.
येणारच का कारल्याला?
हो ना? येईल येईल.
तर मित्रांनो, आता जाणार आहोत आम्ही सोमवारी कारल्याला. तर लवकर आपला कारल्याचा ब्लॉग येणार आहे. एकविराईच्या भेटीला जाणार आहोत मी, लवकरच येणार आहे तो पण ब्लॉग. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.